जमीन आमची आहे, ही आमची देवा हा. तुम्हाला जागा काय माझी ऐकन पण नाही मिळत. येऊन ते बघा तुमची पाहताव.
पासष्ट आपल्या कार्यकर्त्यांनी आपल्या छातीवर गोळी घेऊन प्राणाचं बलिदान दिलेलं आहे. त्याचा वारसा हा आपण पुढे घेऊन जात आहोत. जर आपण लढलो नाही तर विकासाच्या नावाखाली हा palghar जिल्हा उद्ध्वस्त केला जाईल आणि म्हणून आपण शिस्तीने जायचं आहे. बरेचसे फोन येत आहेत. आज आपण महाविकास आघाडीच्या प्रमुख नेत्यांना palghar या ठिकाणी आपण पोहोचल्यावर आपण त्यांनाही बोलवणार आहोत. त्यांच्याही शुभेच्छा हव्या आहेत आम्हाला, त्यांची साथ हवी आहे आम्हाला. जर उद्या असं काय प्रसंग आला तर संपूर्ण महाविकास आघाडीला सुद्धा उतरावं लागेल. परंतु ठीक आहे, काय हरकत नाही, आपण संघर्ष करतोय आणि म्हणून आपण आज साधारणतः वीस किलोमीटरचं अंतर हे साधारणतः आहे मनोर ते palghar. काल आपण खरं म्हणजे तुम्हाला धन्यवाद देतो की काल आपण खूप मोठा लांबचा टप्पा गाठला. तीस किलोमीटर आपण चाललो, दोन वाजता आपण निघालो. काही भगिनींना चक्कर आली, काही भगिनी खाली पडल्या, तरीसुद्धा त्या त्याच ऊर्जेने आणि त्याच की माझं काम आहे, माझ्या कामासाठी मी चाललो, माझ्या कामासाठी मी चालले हा उद्देश घेऊन आपला हा शेतकरी चालतो आहे. प्रशासन आता मला फोन, माझ्या सहकार्याला फोन आला की प्रांत आणि तहसील palgharचे येत आहेत, येऊ दे, ते रस्त्यात आपल्याला भेटतील. परंतु आपला उद्देश जो आहे की शिष्टमंडळामध्ये आपण ही चर्चा करणार आहोत की तालुक्याच्या प्रत्येक डिपार्टमेंटला जिल्हा कलेक्टर कार्यालयाने आदेश दिले पाहिजेत आणि खास करून वन खात्याला आदेश दिले पाहिजेत की तुम्ही ज्यांच्या ज्यांच्या फाईल ह्या तुमच्या कार्यालयात आम्ही सबमिट करू त्या सर्व फॉरेस्ट धारकाच्या त्या फॉरेस्ट प्लॉटमध्ये जायचं आहे आणि त्याची मोजणी करायची आहे. तुम्ही फक्त आम्हाला दोन गुंठे दिली, तीन गुंठे दिली, आमच्या क्षेत्रा आमच्या कब्जामध्ये जेवढं पण क्षेत्र आहे ते तुम्ही आम्हाला मोजणी करून दिलं पाहिजे. हे कलेक्टरला सांगावं लागेल की तालुका असेल कोणता, विक्रमगड, जव्हार, मोखाडा, जो तालुका असेल त्या तालुक्याच्या वन खात्याला सांगावं लागेल आणि ते करतील, तशी लेखी देतील आणि आपल्याला काहीतरी टाइम बाउंड देतील की आम्ही पंधरा दिवसात किंवा महिनाभरामध्ये किंवा दोन महिन्यामध्ये ही पूर्ण प्रोसेस करू असं आपल्याला लेखी देतील आणि त्याचा पाठपुरावा त्यांनी लेखी दिली म्हणून आपण गप्प बसणार नाही. तर आपल्या मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाची जिल्हा कमिटी, खास करून आपल्या जिल्ह्याचे सचिव तरुण तडफदार कॉम्रेड किरण घाला हे त्याचे नेतृत्व करत आहेत आणि पंधरा दिवसांनी दहा दिवसांनी आम्ही कलेक्टरला पाठपुरावा करू.
की विक्रमगडच्या, जव्हारच्या, मोखाड्याच्या कोणत्या कानाकोपऱ्यातला फॉरेस्ट प्लॉट धारक अजूनही त्याची मोजणी झाली नाही, त्याची नोंद ही मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या जिल्हा कमिटीवर असेल आणि ते आमचं कर्तव्य आहे, ते आम्ही पूर्णत्वास नेल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि म्हणून आपली सर्वांची जबाबदारी आहे एकदम व्यवस्थितपणे शिस्तबद्ध पद्धतीने आपल्याला इथून palgharच्या दिशेने कूच करायचे, एवढं लक्षात ठेवा. पुन्हा सांगतो, अजिबात शिस्त मोडायची नाही. palgharच्या शहरामध्ये गेल्यानंतर तिथल्या नागरिकांनी सांगितलं पाहिजे का कम्युनिस्ट पक्षांच्या कार्यकर्त्यांकडून तुम्ही शिस्त शिकली पाहिजे. अशा प्रकारची शिकवण आपल्याला palghar या शहरामध्ये द्यावी लागेल. आणि म्हणून किरण गहलांनी सांगितलं का एखाद्या विभागातला, तालुक्यातला कार्यकर्ता जर शिस्त मोडत असेल त्या विभाग सेक्रेटरीने समज दिली पाहिजे, नाहीतर त्याच्यावर पक्ष कारवाई केली जाईल, हे सुद्धा मी या ठिकाणी सांगतो. शिस्तीचा पक्ष आहे, लक्षात ठेवा. सर्व कार्यकर्ते खूप पोट तिडकीने आपल्यासाठी लढतायत, आपल्यासाठी संघर्ष करतायत. इथे इथे का आमदार आहे किंवा खासदार आहे म्हणून तो गाडीमध्ये बसून चालला किंवा घरी जाऊन झोपला असं नाहीये. तुम्ही मला आमदार बनवलेलं आहे, काल तीस किलोमीटर मी स्वतः चाललेलो आहे, इथे तुम्ही चटई टाकून चादर टाकून इथे झोपलेलो आहे. आता मी चार वाजता जाऊन आंघोळी करून आलेलो आहे. त्याच्यामुळे असं कोणी इथे फार मोठं आहे किंवा आमदार खासदार हे आपल्यामध्ये चालत नाही. आपण प्रत्येक कार्यकर्ता हा सारखा आहे आणि शिस्तीने चाललं पाहिजे, एवढ्याच्या ठिकाणी बोलतो. आणि आपण यापुढे किरण गहल आहे आपल्या जिल्ह्याचे सचिव, आपल्याला काही सूचना करतील आणि त्याच्यानंतर आपण या ठिकाणाहून कूच करणार आहोत. धन्यवाद.
ढोलकी, रोही आणि सांगड घेऊन असते.
ही बघ, ही ड्रेस घातले.
हा.
मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी जिंदाबाद. मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी जिंदाबाद. अखिल भारतीय किसान सभा जिंदाबाद.